मैत्रिणींनो हाय, मी आज परत अगदी छान छान गृहप्रवेशाचे उखाणे नवीन नवरी नवरींसाठी घेऊन आले आहे. नवीन नवीन आता जेणेकरून लग्न सराई चालू झाली आहे ना, तुळशीचे लग्न चालू झाले आहे, आता लग्नही चालू होतील, तर अगदी नव्या नवरींसाठी खूप सुंदर सुंदर असे उखाणे घेऊन आले आहे. तर बघूया आता आपण उखाणे. घराच्या पुढे अंगण, अंग अंगणात सजलाय बोगनवेल. घराच्या पुढे अंगण, अंगणात सजलाय बोगनवेल. प्रवेश करते गृहलक्ष्मी वाजवून रावांच्या घरची बेल. करते प्रवेश गृहलक्ष्मी वाजून रावांच्या घरची बेल. गुलाबाच्या झाडाला कळ्या येतात दाट. गुलाबाच्या झाडाला कळ्या येतात दाट. रावांचं नाव घेते सोडा माझी वाट. रावांचं नाव घेते सोडा माझी वाट. उंबरठ्यावरचं माप पायांनी लोटते. उंबरठ्यावरचं माप पायांनी लोटते. रावांच्या घरात भाग्याने प्रवेश करते. रावांच्या घरात भाग्याने प्रवेश करते. हिरव्या शालूला जरीचे काठ. हिरव्या शालूला जरीचे काठ. रावांचे नाव घेते सोडा माझी वाट. रावांचे नाव घेते सोडा माझी वाट. चिवड्यात घालतात खोबऱ्याचे काप. चिवड्यात घालतात खोबऱ्याचे काप. रावांसमवेत ओलांडते माप. रावांसमवेत ओलांडते माप. सासरे आहेत प्रेमळ, सासूबाई आहेत हौशी. सासरे आहेत प्रेमळ, सासूबाई आहेत हौशी. रावांचे नाव घेते प्रवेश करण्याच्या दिवशी. रावांचे नाव घेते प्रवेश करण्याच्या दिवशी. सासू लावेल आईसारखी माया. सासू लावेल आईसारखी माया. सासरे देखील आशीर्वादाचा हात. सासरे देखील आशीर्वादाचा हात. रावांसोबत संसार करण्यासाठी येऊ द्या म मला घरात. रावांसोबत संसार करण्यासाठी येऊ द्या मला घरात. शुभवेळी शुभदिनी आली आमची वरात. शुभवेळी शुभदिनी आली आमची वरात. रावांचं नाव घेते पहिले पाऊल घरात. रावांचं नाव घेते पहिले पाऊल घरात. हंसराज पक्षी दिसतात हौशी. हंसराज पक्षी दिसतात हौशी. रावांचं नाव घेते सत्यनारायण पूजेच्या दिवशी. रावांचं नाव घेते सत्यनारायणाच्या दिवशी. गृहप्रवेश करताना साठविले मायेचे मोती भर भरभर. गृहप्रवेश करताना साठविले मायेचे मोती भरभर. रावांच्या हातात हात देऊन झाले मी निर्भर. रावांच्या हातात हात देऊन झाले मी निर्भर. आकाशाच्या प्रांगणात ब्रह्मा विष्णू आणि आणि महेश. आकाशाच्या प्रांगणात ब्रह्मा विष्णू आणि महेश. रावांचं नाव घेऊन करते मी गृहप्रवेश. रावांचं नाव घेऊन करते मी गृहप्रवेश. आई बापानं वाढवले, मैत्रिणींनी घडवले. आई बापाने वाढवले, मैत्रिणींनी घडवले.
रावांचं नाव घ्यायला सर्वांनी अडवले. रावांचं नाव घ्यायला सर्वांनी अडवले. हंड्यावर हंडे सात, त्यावर ठेवली परात. हंड्यावर हंडे सात, त्यावर ठेवली परात. राव बसले दारात, मी जाऊ कशी घरात. राव बसले दारात, मी जाऊ कशी घरात. माझ्या जीवनरूपी अंगणात काढीन रांगोळीच्या सुबक रेखा. माझ्या जीवनरूपी अंगणात काढीन रांगोळीच्या सुबक रेखा. रावांनी त्यात विविध रंग भरावे हीच माझी मनीषा. रावांनी त्यात विवि विविध रंग भरावे हीच माझी मनीषा. माझ्या धान्याचे माप आज शिगोशिग भरले. माझ्या धान्याचे माप आज शिगोशिग भरले. म्हणून मी रावांची सौभाग्यवती झाले. म्हणून मी रावांची सौभाग्यवती झाले. मैत्रिणींनो, माझे उखाणे जर तुम्हाला आवडत असेल ना, मला लाईक आणि शेअर करा. सबस्क्राईब करायलाही विसरू नका आणि बेल आयकनसुद्धा प्रेस करा, कारण की असे नवनवीन उखाणे सणवाराचे, लग्नाचे, नवरदेवाचे, नवरीचे, ऋतूंचे, सर्व प्रकारचे अगदी युनिक उखाणे घेऊन मी नेहमी तुमच्यासाठी हजर राहणार आहे, अगदी रोजच. तर तुम्ही मला सपोर्ट करा. अगदी छान छान उखाणे तुम्हाला ऐकायला मिळेल रोजच्या रोज. Thank you.